सुस्वागतम. इथे जमलेल्या समस्त गणेश भक्तांचं आम्ही गुरव कुटुंबीय मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत सामाजिक विषयावर आधारित स्त्री अर्थात अबला नसे तू, तू तर दिव्यत्वाची प्रचिती. स्त्री म्हटलं की सर्वप्रथम नजरेसमोर उभी राहते ती दिव्यत्वाची मूर्ती. एक स्त्री अनेक रूपांमधून आपल्या सर्वस्वाचा त्याग करून आपली भूमिका बजावत असते. सुरुवात आपल्या घरापासूनच करू. किती मोठे टोलेजंग घर बांधा, नाहीतर नजरेत न मावणारे बंगले बांधा, परंतु घराला खऱ्या अर्थानं घरपण येतं ते या स्त्रियांमुळेच. नाही, ही कमीपणाची भावना नाही किंवा अपमानाची गोष्ट नाही. घराचं गोकुळ करणार कोण असतं तर या स्त्रियाच असतात. तर हे घर घर म्हटलं की पहिल्यांदा नजरेसमोर येतं ते डोंगरदऱ्यात वसलेलं, गुन्ह्या गोविंदाने नांदणारं ते माझं गाव.
पलीकडे ओढ्यावर माझे गाव ते सुंदर असं कोण्या एका कवीनं आपल्या गावाचं सुंदर वर्णन केलं आहे. अशाच गावात त्या तिथं घनदाट आमराईत साधेपणाने नटलेलं, मायेनं सजलेलं हे माझं घर कौलारू घर. घर म्हणजे चार भिंती चार खांब एवढंच नसतं, तर घर त्याला म्हणतात जिथं खूप माणसं पण त्यांचं मन एक असतं. अशा या घराला जाग येते ती पहाटे पहाटे कोंबड्याच्या सुरेल बांगेनं. त्याच्याच साथीला चिमणी पाखरांचा किलबिलाट एक नवा उत्साह देतो. गाई वासरांचे हंबरणे, तालावर वाजणाऱ्या त्यांच्या गळ्यातील घुंगुरमाळा त्यामध्ये अमृताचीच भर घालतात. अशाच पहाटे सडा सारवण करून सोवळे नेसून देवपूजा करणारी ही माझी माय, विठुरायाच्या भक्तीत तल्लीन होणारी ही प्रेमळ माऊली. घरातल्या अंगणात, चुलीजवळ, परसातल्या तुळशीजवळ तिचे श्वास गुंतलेले असतात. चुलीतल्या पेटत्या निखाऱ्याचे तिला चटके बसत नाहीत, तर थंडीच्या गारठ्यात तिला ऊबच मिळते. ठिगळं लावलेली गोधडी तिला जन्मोजन्मी प्यारीच वाटते. आई घरातला दिवा, घरा दावते प्रकाश, रात रात अंधारात आत जळे सावकाश. तिच्या उरी तडफड वारा करे मनमानी, जग इवल्या थेंबाचं आई समिंदरावाणी. अशी ही आई घराचं अस्तित्व असते. पहाटे पहाटे जात्यावर दळण कांडिता कांडिता श्रीहरीला आपल्या ओव्यांमध्ये कैद करणाऱ्या या माऊलीची थोरवी आणखी काय सांगावी. अशाच घरात आपल्या नातवंडांना कुशीत घेऊन चल रे भोपळ्या ठुनुक ठुनुक, चल रे भोपळ्या ठुनुक ठुनुक ही गोष्ट सांगणारी ती प्रेमस्वरूप आजी. आज कितीही मोठे झालो तरी आज सुद्धा आजीच्या कुशीतली ती मायेची ऊब आजही जाणवते. तिच्या पाठीवर बसून फिरलेले विस्तीर्ण जग आज इवलेसे वाटते. तिच्या कडीवाल्या डब्यातून मिळणारा खाऊ आजही हवा हवासा वाटतो. अशाच घरात आपल्या निरागसतेने, अल्लडपणाने घरामध्ये चैतन्य निर्माण करणारी ही चिमुरडी, संपूर्ण घराचं अस्तित्व बनणारी ही चिमुरडी, आईचं आईपण पूर्ण करणारी, बाबांना पूर्णत्व देणारी ही चिमुरडी, आईच्या काळजाचा तुकडा असणारी ही लेक रांगत रांगत संपूर्ण घराचा ताबा कसा घेते, कधी कसे कळतच नाही. मग सुरू होतात त्या बोबड्या बोलातल्या गप्पा. म्हाताऱ्या आजोबांचं विश्व व्यापणारी ही चिमुकली नात आजीचं सुद्धा विश्व बनून जाते. आपल्या आईची प्रतिकृती असणारी नवे नवे आपल्या बोबड्या बोलाने आणि लढीवाळ हट्टाने घरामध्ये चैतन्य निर्माण करणारी ही लेक.
सतत आपल्या आईच्या पदराला धरून राहणारी, नवे नवे आईची सावलीच जणू असे भासणारी ही लढीवाळ लेक, भावाची लाडकी बहीण असणारी, कधी थट्टा मस्करी करणारी, कधी जोर जोरात भांडणारी, कधी रुसणारी तर कधी हक्क गाजवणारी, पण तेवढीच माया करणारी, तेवढंच प्रेम करणारी ही चिमुकली लाडकीताई कधी बनून जाते हे सुद्धा कळत नाही. अशा विविध भूमिकांमधून एका स्त्रीला जावे लागते. ती कधी धर्मपत्नी असते, कधी आई असते, कधी आजी बनून हरखून जाते, तर कधी होऊनी लेक संपूर्ण घरालाच व्यापून टाकते, तर कधी लाडक्या भावाची लाडकी बहीण होते. अशा अनेक नात्यांमधून एका स्त्रीला जावे लागते. ज्या घरात स्त्रियांचा सन्मान होतो ते घर अगदी भरल्या गोकुळासारखं असतं. स्त्री ही प्रत्येक घराचं मांगल्य असतं, तिच्यामुळेच घराचं पावित्र्य राखलं जातं. हे झालं एका घरापुरता मर्यादित स्त्रीचं विश्व. परंतु स्त्रियांनी घडवलेला इतिहास हा निव्वळ अशक्यप्रायच म्हणावा लागेल. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न ज्यांच्या कुशीतून साकार झालं त्या राजमाता जिजाऊ. जिजाऊंनी शिवबांना घडवलं. नव्हे नव्हे, आपण ज्या महाराष्ट्र भूमीत उभे आहोत ते केवळ मासाहेब जिजाऊंमुळेच. प्रत्यक्ष पंढरपूरच्या विठुरायाला स्वतःचे दळण कांडायला लावणाऱ्या संत जनाबाई, धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर असे म्हणत ज्यांनी साक्षात भगवान परमात्म्यालाच कैद केले त्या या संत कवी जनाबाई. मैं मेरी झाशी नहीं दूंगी असे जुलमी ब्रिटिश सरकारला ठणकावून सांगणारी, स्वतःच्या बाळाला पाठीशी बांधून भर रणसंग्रामात पराक्रम गाजवणारी राणी लक्ष्मीबाई. सावित्रीबाई फुले, ज्यांच्यामुळे आज आपण शिक्षण घेत आहोत. सावित्रीबाईंनी प्रसंगी समाजातील कर्मठ लोकांनी अंगावर फेकलेले शेण, चिखल सारं सारं सहन केलं, परंतु डगमगली नाही सावित्री. स्वतः शिकली, लेकींना शिकवलं, नव्हे नव्हे संपूर्ण महाराष्ट्रालाच साक्षर केलं. अहिल्याबाई होळकर, उत्तम शासक कसा असावा याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अहिल्याबाई होळकर. न्यायदानाच्या क्षेत्रात ज्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली त्या अहिल्याबाई होळकर. आनंदीबाई जोशी या महाराष्ट्राच्या कन्येनं केलेला पराक्रम केवळ अविश्वसनीयच आहे. साता समुद्रापार जाऊन, तेही केव्हा, तर ब्रिटिशांची जुलमी राजवट भारतात होती तेव्हा. या महाराष्ट्राच्या कन्येनं अमेरिकेत जाऊन प्रसंगी शरीर साथ देत नसताना सुद्धा डॉक्टरी शिक्षण घेऊन पहिल्या महिला डॉक्टर होण्याचा सन्मान प्राप्त केला. नवे नवे अवघ्या बावीस वर्षांच्या आयुष्यात पहिली भारतीय महिला डॉक्टर बनल्या.
कल्पना चावला. अवकाश संशोधन कार्यात कल्पनेनं मारलेली उडी ही केवळ कल्पनेपलीकडचीच होती. स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता कल्पनेनं केलेलं धाडस त्याला इतिहासात तोड नाही. प्रतिभाताई पाटील या महाराष्ट्राच्या लेकीनं तर आपल्या प्रतिभेनं विशालकाय भारतभूमीचे सर्वोच्च पद भूषविले आणि महाराष्ट्राच्या शिरपेचात अभिमानाचा, गौरवाचा तुरा रोवला गेला. अशा या आणि असंख्य महाराष्ट्रभूमीच्या कन्या ज्यांच्या शौर्याने, पराक्रमाने एक वेगळेच चैतन्य निर्माण होते. काही ज्ञात आहेत तर काही अज्ञात आहेत. या सर्व मराठी लेकींकडे पाहून मान अभिमानाने उंचावते, ऊर गर्वाने फुलून येतो. पण गणराया, हे सर्व असतानाच आज या पवित्र महन्मंगलभूमीत माजत चाललेल्या अराजकतेचे काय, हा प्रश्न, हा विचार पुन्हा पुन्हा नजरेसमोर येतो. आज या भूमीत स्त्रियांवरील अत्याचारांमध्ये राजरोसपणे वाढ होत आहे. आज नाही म्हटलं तरी घरातल्या घरात घरच्या लक्ष्मीला मारहाण होत आहे. कधी घराची दार बंद करून तिचा आवाज सुद्धा दडपण्याचा महाभयंकर प्रयत्न चालू आहे. याची कारणं प्रत्येक ठिकाणी वेगळी आढळतात. कोणी व्यसन करून मारहाण करीत आहे, तर कोणी चारित्र्याच्या संशयावरून, तर कोणी प्रतिष्ठेवरून, अशी एक ना अनेक कारणे. दुसरी गोष्ट ती म्हणजे हुंडाबळी. आज कितीही सुधारलेपणाच्या गप्पा मारल्या, कितीही प्रगतीच्या बाता केल्या, कितीही शैक्षणिक प्रगल्भतेच्या वैचारिक गोष्टी केल्या, तरीही हुंडा देणं घेणं ही प्रथा आहेच. फक्त त्याचे स्वरूप बदलले आहे. माहेरहून अमुक रक्कम आण, नवा टीव्ही, नवी फोर व्हीलर, नवी बुलेट, एक ना अनेक प्रकारच्या मागण्या या नवविवाहित स्त्रीकडे होतात. मग ती मागणी पूर्ण झाली नाही की तिचा बळी ठरलेलाच. आणि समजा जीवाच्या भीतीपोटी त्या मुलीच्या घरच्यांनी एखादी मागणी पूर्ण केलीच तर लगेच दुसरी मागणी डोकं वर काढते. हुंडाबळीची कारणे ही आर्थिक स्वरूपाची, मानासाठी, प्रतिष्ठेसाठी, हव्यासापोटी अशी सांगता येतील. सध्या विज्ञानाच्या काळात सुद्धा वंशाचा दिवा म्हणजे मुलगा हवा ही प्रथा सर्रासपणे समाजमनात घर करून आहे. जर मुलगी झाली तर नाकं मुरडली जातात. तेवढ्याशा आनंदानं मुलीचं स्वागत होत नाही. मग होतात स्त्री भ्रूण हत्या.
आईच्या पोटातला तो कोवळा अंकुर खुडला जातो. डोळे उघडायच्या आतच त्या निरागस चिमुकल्या जीवाचा गळा घोटला जातो. नवे नवे त्या निष्पाप जीवाच्या गळ्याला नख लावलं जातं. अशा वेळी एक आक्रोश आतल्या आत ऐकू येतो आणि काळजाचं पाणी पाणी करून जातो.
आई, मला जगायचे गाई, मला हे हे सुंदर युग पाहायचे गाई. आई, मला मारू नको गाई, मला मारू नको. आई, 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 अगं मी बोलतीये, तुझी परी. परीच म्हणतेस ना तू मला? पण तुला आई तरी कसं संबोधू ग? अगं कोणी कोणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपले असे ऋणानुबंध आहेत का ग, की ज्याने आपण भेटलोही आणि दुरालोही? हम्म, असं कालच बाबांचं तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून? सांग नाही, सांग ना. बाबा, बाबा, हो बाबा, तुम्हाला आवडते ना लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची पोर लाडकीच असतात ना हो? सांगा ना बाबा. बाबा, तुम्ही आईला का दवाखान्यात गेला घेऊन गेला होता हो? किती मोठ मोठ्या मशीन्स होत्या तिथं, आणि त्यात त्यात मी किती छान दिसत होते ना? सांगा ना बाबा, बोला ना. आजी, आजी, तू का दिलीस का आईला ते औषध? किती कडू होतं ग आजी ते. आजी, असं देत जाऊ नकोस ग, मला त्रास होत होता, मला गुदमरून होत होतं ग आजी. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग, मग माझं स्वागत तू नाही करणार तर अजून कोण करणार? सांग ना आजी. आई, आई, तू का घेतलंस ग ते औषध? किती कडू होतं ग आई ते. आई, मला त्रास होत होता का, मला गुदमरून येत होतं खूप. आई, जन्माला घालून तर बघ ग एकदा, तुझे रूप तू पाहशील माझ्यात एकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई? मग मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग नाही, का ग तुला घाई? आई, मला समजतीये तुझी कोंडी, तुझी गुचमाट, पण मी मुळीच त्रास देणार नाही ना ग. खरंच आता म्हणशील तर मी अजिबात त्रास देणार नाही. मला मला नवीन कपडे नको ग, मी ताईचे जुने कपडे घालीन, शाळेत जाईन, ताईचे जुने दप्तर वापरेन, ताईचे जुने खेळणे खेळेन. मी शिकून खूप मोठी होईल आणि माझ्या हुंड्याची तयारी करेन. बाबांना जरा सुद्धा त्रास होऊ देणार नाही गाई. अगं आई, आता तूच सांग, उद्या तू मला काढून टाकायला दवाखान्यात जाणार आहे, याचं दुःख मानू की तूच काही क्षण माझ्या समोराचा आनंद मानू? सांग नाही, सांग ना.
स्त्री भ्रूण हत्येची नेमकी कारणं काय आहेत? पहिलं आणि शेवटचं कारण ते म्हणजे समाजामध्ये असलेली विकृती. म्हणजेच मुलगा हा वंशाचा दिवा तर मुलगी म्हणजे परक्याचं धन. मुलगा म्हातारपणी आधाराची काठी देईल या अपेक्षेनं त्या निरागस जीवाची हत्या होते. याला काही अपवाद सुद्धा असतील, परंतु सद्यस्थितीत मोठमोठ्या शहरांमध्ये हाच कुलदीपक, हाच वंशाचा दिवा आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमाची वाट दाखवतो ना, तेव्हा मात्र प्रश्न विचारावा कोणाला हाच प्रश्न मनात विचारांचे थैमान घालतो. असे हे स्त्रियांवरचे अत्याचार. पण गणराया, हे अत्याचार इथेच थांबत नाहीत रे. काल परवा घडलेली घटना संपूर्ण महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहतोय. काय म्हणावं रे गणराया अशा विकृत प्रवृत्तीला? गणराया, लाज या गोष्टीची वाटते की ज्या भूमीवर अशा थोर लेकींनी आपल्या कर्तृत्वाची छाप पाडली, आपलं कर्तृत्व सिद्ध केलं, नवे नवे संपूर्ण विश्वाला दखल घ्यायला लावली, त्या महनमंगल पवित्र महाराष्ट्र भूमीत अशा घटना घडाव्यात हे केवळ लज्जास्पदच आहे रे गणराया. काय चुकी होती त्या निष्पाप जीवाची, ज्या जीवाने अजून नीट श्वासही घेतला नाही, अशा जीवाच्या नशिबी हे असं यावं हा विचारच नकोसा वाटतो. अशा भयान प्रसंगात सापडलेल्या त्या चिमुकल्या जीवाचं काय होत असेल? अशा वेळी वाटतं हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज युगपुरुष जाणता राजा महाराज छत्रपती शिवाजी महाराज आज तुम्ही हवे होता. तुम्ही असता तर क्षणाचाही विलंब न करता अशा नराधमाची पाळमुळच नष्ट करून टाकली असती. अशी जबर शिक्षा राजे तुम्ही केली असती की पुन्हा कुणाची हिंमतच नव्हे तर असा विचार देखील कुणा नराधमाच्या मनात आला नसता. राजे खरंच तुम्ही हवे होतात. पण राजे, एक मन असंही सांगतं तुम्ही नाही आहात तेच बरं आहे. कारण ज्या मावळ्यांच्या रक्तांच्या थेंबा थेंबानं पवित्र झालेली ही भूमी, मावळ्यांच्या बलिदानाने राखलेली ही भूमी, त्याच भूमीवर हे असले गलिच्छ प्रकार घडतात हे पाहून राजे तुम्हाला सुद्धा गहिवरून आलं असतं.
राजे, हे कृत्य करणारे नराधम कायद्याच्या पळवाटेने सुटतील सुद्धा. आणि तुम्हाला वाटेल याचसाठी केला होता का अट्टाहास हिंदवी स्वराज्याचा? माफी करा राजे, भावनेच्या ओघात थोडं जास्तच बोलून गेलो आहे.
राजे.
अशा घटना घडू नयेत म्हणून आपण काय करू शकतो? आजचे पालक म्हणजे आई बाबा नवे नवे आजच्या काळातले मॉम अँड डॅड कामात इतके गढून गेले आहेत, दोघे पण नुसतेच धावत आहेत घड्याळाच्या काट्याप्रमाणे सैरभैर होऊन. पैसा महत्वाचा आहेच, पण त्याहून जास्त महत्वाचं आहे की आपण आपल्या नात्यांना जपलं पाहिजे, त्यांना वेळ दिला पाहिजे. इथे जमलेल्या सुज्ञ पालकांनी एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवावी, आपल्या मुलांमध्ये सुरक्षित भावना तेव्हाच निर्माण होईल जेव्हा आपण त्यांना वेळ देऊ, त्यांच्याशी प्रेमानं बोलू, दिवसभर काय झालं, काय घडलं असं मित्रत्वाच्या नात्याने त्यांना विचारू. मग अशा दुर्दैवी घटना घडणारच नाहीत. जर आपणच व्यस्त राहिलो, मुलांना वेळ दिला नाही की मुलं एकलकोंडी होतात आणि आपल्याही नवे नवे त्या मुलांच्याही नकळत ती मुलं सोशल मीडियाच्या विळख्यात कधी ओढली जातात कुणालाही काहीच कळत नाही. मग ही मुलं सोशल मीडियावर व्यक्त होतात. मग हे सारं मायाजाळ आहे, त्याच्या आहारी सहज जाता येतं, परंतु एकदा त्यात गुरफटून गेलो की बाहेर पडणं केवळ अशक्यच. म्हणून आत्ताच सावध व्हा, मुलांना मोबाईल पासून दूर ठेवा. आपण आपल्या मुलींना आत्मसंरक्षणाचे धडे देऊ. कराटे, जुदो, तायक्वांदो असे अनेक प्रकार आहेत ज्यातून आत्मसंरक्षण करता येईल. मोबाईल मग त्यावरच्या किळसवाण्या रील्स यात अडकवून ठेवण्यापेक्षा आपण त्यांना या गोष्टी शिकवू. मग कोणाची काय बिशाद आहे गैरवर्तन करण्याची? आणि हो, आपण आपल्या मुलींना गैरवर्तन करणाऱ्याची नांगी कशी ठेचावी हेही नक्कीच शिकवू. त्यांना किरण बेदींसारखं निर्भीड पोलीस ऑफिसर बनवू, देशाची सेवा करणाऱ्या सक्षम सैनिक बनवू, उच्च शिक्षित शिक्षिका बनवू, अगदी सावित्रीबाईंचा वसा समर्थपणे पुढे नेणाऱ्या. त्यांना एक प्रतिष्ठित वकील बनवू, त्यांना आनंदीबाई जोशींसारख्या डॉक्टर बनवू, एक कुशल वैज्ञानिक बनवू, कल्पना चावलासारख्या अवकाशयात्री बनवू, जेणेकरून संपूर्ण विश्वाचं पृथ्वीचं नियंत्रण करता येईल. त्या मोबाईलवरचे तोंड वाकडे करून तयार केलेल्या अर्थहीन रील्स दाखवण्यापेक्षा हे नक्कीच सरस आहे, नाही का?
हे सारं केलं, आपणच मनावर घेतलं तर नाहीच होणार कसले अत्याचार, नाहीच होणार स्त्री भ्रूण हत्या, नाहीच होणार हुंडाबळी आणि कोणाची हिंमत देखील नाही होणार अगदी काल परवासारखी. पण अगोदर आपण आपल्या मुलींना पालक म्हणून वेळ देऊ, त्यांना बोलतं करू, घडलेल्या घटनेची वाचा फोडण्याची ताकद त्यांना देऊ, त्यांना सुरक्षिततेचे पंख देऊ, एक उंच गगनभेदी गगनभरारी घेण्यासाठी. अहो, जिथं मंगळ ग्रहावर पाठवलेल्या मंगलयानाचे संपूर्ण नियोजन आणि नियंत्रण करणाऱ्या सर्व महिलाच असतील तर विचार करा, आज आपल्या आजूबाजूला घडत असणाऱ्या घटनांना नवे नवे त्या नराधमांना आपण चिरडून टाकूया.
नुसतं स्त्रीभ्रूण हत्या थांबून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी अशा वेळी मला गजर व्हावं वाटतं. या या झोपलेल्या मनातला हा लढा माझा माझ्या अस्तित्वाशी. विचारायचं आहे माझ्यातल्या आसिफाला आणि रेणुकाला सुद्धा की आजपर्यंत आपण नटलो त्यात आपण खरंच समाधानी आहोत का? नाही ना? अगं, आपली आत्मशक्तीच हाच आपला अलंकार. चला तर मग मोडून टाकूयात अन्यायी अत्याचारी मनगटे, काढून टाकूयात अंगावरील अलंकाराचा म्हणजेच बंधनाचा साज. तर आता रडायचं नाही, तर आता लढायचं. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. या जमान्यातल्या या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही, या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही, वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस.
असा विश्वास आपण त्यांना देऊ. हे चिमुकल्या मुलींनो, घ्या दुर्गेचं रूप आणि करा नष्ट, करा समूळ नष्ट अशा नराधमांना. चला तर मग आम्ही तयार आहोत, तुम्ही तयार आहात ना? हे गणराया, हे वक्रतुंडा, हे लंबोदरा, तुझ्या चरणी एवढीच प्रार्थना, इथे जमलेल्या समस्त जनास शहाणपण दे, सद्बुद्धी दे, सद्बुद्धी दे.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट वारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही,
चारी श्रमले परंतु ना बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा,
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा,
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
निवारी संकट निवारी संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.